दरवर्षी एक जानेवारीपासून हा वाहतूक सुरक्षा सप्ताह आयोजित केला जातो आणि आज ठाणे येथील खोपट आगारामध्ये याचं उद्घाटन माझ्या हस्ते झालेलं आहे. आमच्या कुसेकर साहेब साहेबसुद्धा ह्या ठिकाणी, कुसेकर साहेबसुद्धा उपस्थित आहेत आणि प्रामुख्यानं रस्ते सुरक्षा अभियान राबवत असताना ड्रायव्हरने काय काळजी घ्यावी, कंडक्टरने काय काळजी घ्यावी याची माहितीसुद्धा आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून त्यांना दिली जाणार आहे. प्रामुख्यानं एस टी महामंडळ आज तोट्यामध्ये होत असताना सुद्धा अनेक सुविधा राज्य शासनाच्या माध्यमातून या महामंडळाला दिल्या जातात, परंतु शेवटी परिवहन मंत्रीची जबाबदारी आमचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी माझ्यावर जी दिलेली आहे ती काहीतरी जाणीव ठेवून त्यांनी दिली असेल आणि त्यामुळे जे तोट्यात गेलेलं महामंडळ आहे ते कसं आपल्याला तोट्यात जाणार नाही याची काळजी घेण्याची जबाबदारी सुद्धा भविष्यामध्ये आम्ही सगळेजण मिळून घेणार आहोत, एकत्रितपणे काम करणार आहोत. आज ठाणे आगारासाठी सतरा बसेस आलेल्या आहेत नवीन आणि अजूनही जवळजवळ तेहतीस बसेस या महिनाभराच्या कालावधीमध्ये येणाऱ्या, म्हणजे ठाण्याला जवळजवळ पन्नास बसेस मिळणार आहेत.
मी आतमध्ये फिरवतोच प्रश्न विचारू शकतो ना
नवीन अनेक अडीच हजार बसेसच्या आसपास आम्हाला बसेस येत असताना महाराष्ट्रातील कानाकोपऱ्यामध्ये आमच्या बसेस कशा पोहोचतील आणि प्रवाशांना सुविधा कशा देता येईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. अनेक योजना परिवहन मंत्री झाल्यानंतर मी माझे जे कुसेकर सहकारी आहेत त्यांना सांगितलं की आपल्याला या जे एस टी कर्मचारी आहेत, ड्रायव्हर आहेत, कंडक्टर आहेत, मेकॅनिक आहेत, त्यांना विश्वासात घेऊन त्यांना सोबत घेऊन प्रवाशांना सुविधा कशा देता येईल ह्यासाठी आपण प्रयत्न केले पाहिजे. खोपटच्या एस टी आगारामध्ये मुख्यमंत्री असताना एकनाथ शिंदे साहेबांनी काही सूचना केल्या होत्या, त्या सूचनेचं पालन केलं की नाही म्हणून मी ह्या ठिकाणी आलो होतो. त्यावेळेस त्या सुविधा मिळाल्या नव्हत्या, परंतु आज मी ह्या उद्घाटनाला येण्यापूर्वी प्रसाधनगृहामध्ये गेलो. आमच्या ड्रायव्हर कंडक्टरना गरम पाणी मिळतं की नाही आंघोळीला, त्यांना झोपण्यासाठी व्यवस्था व्यवस्थित आहे की नाही, शौचालय व्यवस्थित आहे की नाही, प्रवाशांना शौचालयाच्या सुविधा योग्य प्रकारे देता देतात की नाही, थंड पाण्याची व्यवस्था त्यांना पिण्यासाठी होते की नाही, ह्या सगळ्या गोष्टींकडे, मामूली गोष्टी आहेत परंतु या गोष्टींकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं असल्याकारणानं काही गोष्टींकडे मी लक्ष देतोय. प्रामुख्यानं राज्यामध्ये अनेक बस डेपो, बस आगार आम्ही पी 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 आणि बी ओ टी तत्वावर देत असताना अनेक ड्रायव्हर आणि कंडक्टरच्या आमच्याकडे तक्रारी आलेल्या आहेत.
वन
काही वृत्तपत्राच्या माध्यमातून आम्ही वाचलं की दृष्टीदोषसुद्धा काही ड्रायव्हरना आहे, ते खरोखर भयानक आहे, म्हणजे असं होता कामा नये.
ठीक आहे, बाय. हे
जर अशा प्रकारचे दृष्टीदोष असेल तर त्याच्या हातात जर स्टेअरिंग गेलं तर ते प्रवाशांची काळजी कशी घेईल याचा सुद्धा विचार आम्ही केला पाहिजे. माझ्या मनातली एक संकल्पना मी आमच्या माधव डॉक्टर माधव कुसेकरांना सांगितली आणि त्यानुसार पी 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 तत्वावर किंवा बी ओ टी तत्वावर आम्ही जे काही बस डेपो किंवा आगार देणार आहोत त्यामध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये किमान पंचवीस बेडचं हॉस्पिटल आमच्या एस टी कर्मचाऱ्यांसाठी असावं आणि मुंबईमध्ये किमान शंभर बेडचं हॉस्पिटल बोरिवलीसारख्या एस टी आगारामध्ये असावं, जेणेकरून महात्मा फुले जनआरोग्य सेवेच्या माध्यमातून आमच्या एस टी कर्मचाऱ्यांना आपण त्या जर त्यांचं पांढरं रेशन कार्ड, ऑरेंज किंवा पिवळं रेशन कार्ड असेल तर त्यांना ही सुविधा पाच लाखापर्यंतची आम्ही मोफत देऊ. राज्य शासन त्याचा खर्च उचलतच आहे आणि त्या माध्यमातून आम्ही ठाण्यामध्ये शिंदे साहेबांनी मंगूबाई शिंदे हॉस्पिटल आणि मी इंदिराबाई बाबूराव सरनाईक हॉस्पिटल असे तीन हॉस्पिटलची निर्मिती केलेली आहे. त्याचा फायदा गोरगरीब जनतेला होतो, तसाच फायदा एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा व्हावा अशी अशी आमची भूमिका आहे. पी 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 तत्वावर किंवा बी ओ टी तत्वावर जे आम्ही आगार निर्माण करू त्यामध्ये चांगल्या प्रकारचं जर एखादं रेस्टॉरंट असेल तर त्या रेस्टॉरंटवाल्याला ती जागा देत असताना किमान तीस टक्के जागा ही आमची एस टी कर्मचारी आणि वाहक कंडक्टर आणि आमच्या तांत्रिक कर्मचाऱ्यांसाठी असेल, अधिकाऱ्यांसाठी असेल, जेणेकरून माफक दरामध्ये त्यांना नाश्ता असू द्या, चहापान असू द्या किंवा जेवण असू द्या, त्या ह्या सोयी ज्या आहेत त्या उपलब्ध होतील. अशा काही संकल्पना डोक्यातल्या आहेत आणि त्या प्रत्यक्षात आम्ही उतरू. योगायोगानं माझ्याबरोबर अतिशय चांगला अधिकारी वर्ग आहे. माधव कुसेकर सारखा एक सक्षम अधिकारी सोबत असल्याकारणानं ज्या काही भविष्यातील समस्या आहेत त्या समस्यांचा विचार करून एक चांगली परिवहन सेवा ह्या राज्याच्या माध्यमातून देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करू. पुढील महिन्यामध्ये आम्ही गुजरातील गुजरातमधील जे काही एस टी डेपो आहे अतिशय चांगल्या पद्धतीचे बनवलेले आहेत असं लोकांचं मत आहे, ते आम्ही बघायला जाणार आहोत. फेब्रुवारीच्या एक आणि दोन तारखेला कर्नाटक परिवहन सेवा अतिशय चांगल्या प्रकारे चालवली जाते असाही काही मतप्रवाह आहे, तोही आम्ही बघायला जाणार आहोत आमच्या अधिकाऱ्यांना घेऊन, जेणेकरून परराज्यामध्ये असलेल्या काही सुविधा आपण आपल्या राज्यामध्ये आणून आपली सेवा कशी सक्षम करता येईल, लोकांना प्र प्रवाशांना कशी सुविधा देता येईल ह्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे भविष्यामध्ये प्रयत्न करणार आहोत.